कोणीतरी म्हणाला devendra fadanvis भामटा आहे. दिसतो का हो मी? सांगा बरं, खरंच सांगा. आता या महाराष्ट्रातला खरा भामटा कोण आहे हे सांगण्याची आवश्यकता आहे का? तो सगळ्यांनाच माहिती आहे खरा भामटा कोण आहे. आमचे मुख्यमंत्री चांगले आहेत. मुख्यमंत्र्यांनी तातडीनं खुलासा केला, म्हणाले हो माझ्या खात्यात जमा झाली होती पण मी ती परत करून टाकली. त्या दुष्काळाची मदत ही कोणाला मिळाली तर त्यात असं सांगितलं आहे, आमच्या मातोश्री आशाताईंना 0.87 हेक्टर करता त्यांच्या खात्यात मदत पोचली आणि आमचे बंधू श्रीनिवास दादा यांच्या 2 हेक्टर करता त्यांच्या कातेवाडी तालुका बारामती इथल्या पुणे डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेच्या खात्यामध्ये पैसा जमा झाला. मी नाही म्हणत आहे, हे कागद सांगून राहिलेले आहेत आणि त्यामुळे याचा खुलासा करण्याची आवश्यकता आहे. मी एकच गोष्ट सांगतो, कृपा करून मला आव्हान देऊ नका. मला आव्हान द्याल तर अशी हालत करून टाकेल की त्या ठिकाणी तोंड दाखवायला देखील जागा राहणार नाही.